Welcome back to my YouTube channel. तर आजचा टॉपिक आहे आपला गर्भाचे रक्त व रक्तसंस्थेची निर्मिती, जी आपण आज लाईव्ह घेणार आहे. तर तसेच एक्झाम पण होत सुरू झालेले आहेत आणि त्याच्यासाठी आपण जे महत्त्वाचे टॉपिक आहे, जे I am P question आहेत तेच घेत आहे, त्याच्यामुळे लक्ष द्या आणि याच्यावरतीच चांगलं स्टडी करा आणि तुमचे पेपर पण चांगले जाओ, त्याच्यासाठी बेस्ट ऑफ लक. तर सुरू करूया व्हिडिओला. गर्भाचे रक्त व रक्तसंस्थेची निर्मिती, Development of fetal blood and circulation system, जे की मिडवायफरीचा क्वेश्चन आहे हा. Midwifery G N M third year and A N M second year. A N M second इयरला सुद्धा मिडवायफरी आहे आणि जे एन एम थर्ड इयरला तर G N M third year midwifery आहे. त्याच्यामुळे A N M G N M दोन्हीसुद्धा हा क्लास अटेंड करू शकता. म्हणजे ए एन एमला आणि जे एन एम थर्ड इयरला एकच एकाच क्लासमध्ये मी हा टॉपिक घेणार आहे. आणि याचे जर हँडरायटिंग नोट्स हवा हँडरायटिंग नोट्स हवे असतील तर कमेंट करा, आपण याचा शॉर्टसुद्धा हँडरायटिंग नोट्स एक सेपरेट व्हिडिओ बनवू. तर सुरू करूया व्हिडिओला. जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशनही सर्वात आधी मिळेल. सर्वप्रथम आहे प्रस्तावना. जसे गर्भ आपले स्वतःचे अवयव स्वतःच तयार करतात, तसेच स्वतःचे रक्ताचे स्वतःच तयार होते. म्हणजे रक्त देखील म्हणजे स्वतःचे रक्त देखील स्वतःच तयार करते. आता रक्त हे स्वतःचे रक्त स्वतः तयार करते. परत एकदा सांगते, G N M third year आणि एन एम सेकंड इयरचा क्वेश्चन आहे. युनिट आहे प्रकरण सहावे, मिडवायफरी, प्रस्तुतीशास्त्र अँड कला.
लगेच जॉईन करून घ्या. जे एन एम थर्ड आणि एन एम सेकंड इयरचे विद्यार्थी. परत परत रिपीट नाही होत क्वेश्चन, त्याच्यामुळे लगेच जॉईन व्हा, नंतर उशीर होतो व्हिडिओला. आणखी काही विद्यार्थी जॉईन होत आहेत, तर आपण लगेच टॉपिक सुरू करूया. तर आलेत आपले N M G J N एमचे विद्यार्थी, आणखी काही बाकी आहेत, तर सुरू करूया व्हिडिओला. जसे गर्भ आपले स्वतःचे अवयव स्वतः तयार करते तसे तर ज्यावेळेस स्त्री गरोदर असते त्या त्याच्यामध्ये काय होते तर जसे गर्भ म्हणजे जे आतमध्ये बाईचे पोटामध्ये जो गर्भ असते तो गर्भ काय करते तर त्याचे रक्त हे स्वतःच तयार करते, तसेच स्वतःचे रक्तपेशी ही सुद्धा स्वतः तयार करते. आता याचाच योकसमध्ये रक्ताचे एक छोटेसे पेचट तयार झालेले असते. योकस, आता योकस म्हणजे काय तर योकसमध्ये म्हणजे त्याच्यामध्ये काय होते तर एक छोटेसे बेटस तयार झालेले असते आणि त्याच ठिकाणीच गर्भाच्या रक्तपेशीची निर्माण आणि त्याच ठिकाणी काय होते जे गर्भाचे रक्तपेशी असतात त्याचीच निर्मिती सुरुवात तिथूनच होते. त्याच वेळेस योकचा आता यो योकेच्या जे भिंती असतील ते भिंती पोकळ पोकळ अशा वाहिन्या तयार होतात, त्या ठिकाणी पोकळ अशा वाहिन्या तयार होतात. लगेच त्यातून तयार झालेल्या रक्तपेशी व रक्त लागते. आता लगेच त्याला काय होते तर रक्तपेशी व रक्त लागते, प्लॅसेंटामध्ये शिरतात आणि ते प्लॅसेंटामध्ये शिरतात. प्लॅसेंटामध्ये शिरत असताना रक्तवाहिन्याचे नाळेतील रक्तवाहिन्यामध्ये रूपांतर होते. आता रक्तवाहिन्याची जी नाळ असते त्या नाळेची रक्तवाहिन्यामध्ये रूपांतर होते. आकृती अठरा व एकोणीसमध्ये पाहूया आपण, पुढे आकृती आहे त्याच्यामध्ये आपण पाहूया. सर्वसाधारणपणे गरोदरपणाच्या बाराव्या आठवड्यापर्यंतच तयार होऊन त्याचे कार्य सुरू होते. आता साधारणतः हे गरोदरपणाचा जो बारावा आठवडा असते त्या आठवड्यापर्यंतच तो तयार होऊन कार्य सुरू होते व प्लॅसेंटाकडून शुद्ध रक्ताचा पुरवठा गर्भाला जातो आणि प्लॅसेंटाचा शुद्ध रक्ताचा जो गर्भ हे आहे रक्ताचा प्लॅसेंटा त्याला तो रक्त प्लॅसेंटाकडे ढकलला जातो, शुद्धीकरणासाठी आणले जातात आणि ते रक्त शुद्धीकरणासाठी त्या ठिकाणी आणल्या जाते. नेक्स्ट आहे जरायू प्लॅसेंटा, त्यालाच मराठीमध्ये काय म्हणतात जरायू वार प्लॅसेंटा.
प्लॅसेंटामध्ये मराठीमध्ये वार किंवा जरायू असे म्हणतात. आता प्लॅसेंटाला मराठीमध्ये वार किंवा जरायू असे म्हणतात. व्याख्या: गरोदर मातेच्या गर्भाशयात गर्भाच्या पोषणासाठी तयार झालेला वार म्हणजेच अवयव, त्याला प्लॅसेंटा असे म्हणतात. आता गरोदरपणात मातेच्या गर्भाशयात जो गर्भाच्या पोषणासाठी तयार झालेला तात्पुरता अवयवास वार किंवा प्लॅसेंटा असे म्हणतात. त्याचेच घटक: हा मुख्यत्वेकरून दोन घटकापासून तयार होतो. आता प्लासेंटा हा मुख्यत्वेकरून दोन घटकापासून तयार. प्रमुख घटक म्हणजेच गर्भाचा तो कोरिओनिक फंडसपासून. आता गर्भाच्या कोरिओनिक आणि फंडस फंडोझोमपासून तयार होतो व दुसरा घटक म्हणजे मातेच्या मातेचा तो म्हणजे डेसिडुआची बेझिलिज. आता मा मातेची काय असते? डेसिडु डेसिड्युआची बेझिल्स हो होय. प्लॅसेंटा हा गर्भाशयाच्या भिंतीला चिटकलेला असतो. आता प्लॅसेंटा कशाला चिटकलेला असतो? तर गर्भाशयाच्या भिंतीला चिटकलेला असतो. गर्भाशयामध्ये बेंबीपासून निघालेली जी नाळ किंवा प्लॅसेंटा व गर्भ यांना जोडणारी मध्यस्थ असते. आता गर्भापासून तर बेंबीपर्यंत एक लांब अशी जोडणारी नाळ, त्यालाच काय म्हणतात? बेंबीपासून निघालेली प्लॅसेंटा व गर्भ याला जोडणारी मध्यस्थ असते, त्याला मध्यस्थ असे म्हणतात. त्या ठिकाणाहून गर्भाशयामध्ये प्लॅसेंटा हा ठराविक ठिकाणात त्या ठिकाणी हा दुसऱ्याकडे ठ ठराविक म्हणजे काही ठिकाणी काही काळापुरता तयार होतो. म्हणजेच फलितातून ज्या ठिकाणी रुजते. आता फलित ज्या ठिकाणी रुजते, सॉरी, फलित ज्या ठिकाणी रुजते त्या ठिकाणी हे ठिकाण म्हणजेच गर्भाशयाचे फंडस होय. आता फलित फलित ज्या ठिकाणी रुजते त्या ठिकाणी काय होते? तर गर्भाशयाचे फंडस होय. पुढील अँटिरियर किंवा मागील पोस्टिरियर भिंतीत प्लासेंटा तयार होतो. आता पुढील अँटिरियर आणि मागील पोस्टिरियर या ठिकाणी प्लासेंटा हा तयार होतो. पूर्ण वाढ झालेला वार किंवा जरायू. आता पूर्ण वाढ झालेला वार किंवा म्हणजे त्याला प्लासेंटा अँड टर्म असे म्हणतात. पूर्ण वाढ झालेला प्लासेंटा. पूर्ण वाढ झालेला प्लासेंटा गोलाकार असून मकडाच्या पानासारखा मध्यभागी जाड व प कडेला पातळ आहे हा आणि मध्यभागी त्याला देठाप्रमाणे नाळ कार्ड जोडलेली आहे. तर पूर्ण वाढ झालेला प्लॅ प्लॅसेंटा कसा आहे? तर कमळाच्या पानासारखा. कमळाचं पान कसं असते, अशा प्रकारचा तो मध्य मध्यभागी जाड मध्य मध्यभागी जाड आणि काठ्याला तो पातळ असा असतो. मध्यभागी त्याला देठाप्रमाणे, जसं मध्यभागी त्याला एक प्रमाणे नाड असते, त्याला तेच जोडलेली गेलेली असते. त्याचा आकार त्याचा आकार हा गोलाकार असून याचा व्यास सुमारे वीस सेमी इतका आहे. त्याचा आकार गोलाकार असून त्याचा व्यास किती आहे तर वीस सेमी. जाडी मध्यभागी दोन पॉईंट पाच सेमी इतकी असून कडेला कमी आहे. आता जाडी ही मध्यभागी दोन पॉईंट पाच सेमी असून कडेला ही कमी आहे. वजन साधारणतः चारशे ग्रॅम इतके म्हणजेच बाळाच्या वजनाच्या एक या सहा वजन प्लॅटले प्लॅसेंटाचे असते. आता बाळाच्या वजनापेक्षा प्लॅसेंटाचे वजन किती? एक ते सहा या वजनाचे प्लॅसेंटा असतेच. डायग्राममध्ये पाहूया गर्भाचे रक्त व रक्तसंस्थेची निर्मिती. आता तुम्ही याच्यामध्ये बघितलं आपण आधीच गर्भाची र रक्ताची निर्मिती कशा प्रकारे होते व प्लॅसेंटा हा कुठं तयार होतो. नेक्स्ट म्हणजे प्लासेंटाचा आकार किती आणि तो कशा प्रकारचा दिसतो आणि त्याची जाडी दोन पॉईंट पाच सेमी व प्लॅसेंटाचे वजन चारशे ते पाचशे ग्रॅम इतके म्हणजेच बाळाच्या वजनाचे एक ते सहा वजन प्लॅसेंटाचे असते. ॲम्निओटिक मेम्ब्रेन हा जो गोलाकार आहे त्याच्यामध्ये यालाच काय म्हणतात? ॲम्निओटिक मेम्ब्रेन. आणि डेसिडुआ, प्लॅसेंटाचे जे वरचा काठ आहे तो त्यालाच काय म्हणतात? डेसिडुआ. म्हणजे डेसिडुआची बेझालिस जी का असते पातळ आणि मध्य जाळदार असते. प्लासेंटाचा सेप्टल प्लॅसेंटाचा सेप्टा आणि टर्शरी स्टेम्युलॉय हा मध्यभागी जाडसर भाग आणि मधात जो आहे चिकट तेलकट ओलसर भाग म्हणजेच ॲम्निकॉल ऑन कोरिओनिक लेवी एकजीक झालेले डेसिडुआ किंवा कॅप्सुलरिक पार्टिकल्स, युरेरायटिल्स मसल्स. पृष्ठभाग याला दोन पृष्ठभाग असून आता मातेकडचा म्हणजेच पृष्ठभाग मेंट मेंटरनल सपोर्ट व गर्भाकडील पृष्ठभाग फिटल सपोर्ट सपोर्ट. तर मातेकडील पृष्ठभाग हा पृष्ठभाग कोरिओनिक विलाईमुळे तयार झालेला असून या पृष्ठभागावरील उंच वाटी म्हणजेच कॉर्टिलिडान्स किंवा लोब्स असेही म्हणतात. सुमारे पंधरा ते वीस कॉर्टिलिडॉन्स असतात. दोन दोन कॉर्टिलिडॉन्समध्ये असणाऱ्या फर्टीन काय असे म्हणतात.
या पृष्ठभागाचा रंग हा जाड जांभळाट लाल असतो. आता या पृष्ठभागाचा रंग कसा असतो तर जांभळट लाल असतो. यावर अगदी अगदी पातळ असा पापुद्रा असून, आता डेसिडुआच्या वर आपण बघितलं आहे त्याच्या अगदी पातळ हा जो याच्या वरचा भाग आहे डेसिडुआची बेझल, त्यालाच काय म्हणतात, पातळ असा पापुद्रा असून डेसिडुआचे सेलपासून बनलेला असतो. तो कशापासून बनलेला आहे? तो डेसिडुआच्या सेल्सपासून बनलेला आहे. हा झाला मातेकडील आणि गर्भ गर्भाकडील पृष्ठभाग. या पृष्ठभागामध्ये मध्यभागी कसे जो गर्भाकडील पृष्ठभाग असतो त्यालाच मध्यभागी नाड असते, त्यालाच अम्बिलिकल कॉर्ड असे म्हणतात. ती जोडलेली असते. हा पृष्ठभाग चकचकीत, मऊ आणि गुळगुळीत असतो. आता हा भाग कसा असतो तर चकचकीत आणि मऊ असतो व गुळगुळीत. यावर रक्तवाहिन्याचे जाळे पसरलेले असल्यामुळे त्याचा रंग निळसर दिसतो. आता याच्यावर काय असतं तर तुम्ही पाहू शकता प्लासेंटा हा गोलाकारचा असून त्याला एखाद्या पनीरसारख्या बुडबुडे आल्यासारख्या दिसतात आणि त्यालाच मध्यभागी अम्बिलिकल कॉर्ड असे जोडलेले असते. त्यालाच त्याच्या रक्तवाहिन्या त्याच्यामध्ये जाडले जाळे असल्यास त्याला काय म्हणतात तर तो कशा प्रकारचा दिसतो तर निळसर रंगाचा दिसतो. प्लॅसेंटावर दोन मेम्ब्रेन्स असतात. आता प्लॅसेंटावर कशा काय असतात, दोन मेम्ब्रेन असतात, एक ॲम्निओकल व दुसरे कोरिओनिकल. ॲम्नि ॲम्निऑन हे अस आतील बाजू असते. आता ॲम्निऑन हे काय असते, आतील बाजू, आणि दुसरी म्हणजेच आणि दुसरी बाजू जी असते तीच कोरिओनिक बाहेरील बाजूच असे म्हणतात. गर्भाशयाकडे असते, ती गर्भाशयाकडे असते. प्लॅसेंटाच्या सुरुवातीची वाढ. आता प्लॅसेंटाची सुरुवातीची वाढ व विकास, ग्रोथ अँड डेव्हलपमेंट. फलित बीज रुजल्यानंतर ब्लास ब्लास्टोसिस्ट म्हणजे संपूर्ण ट्रोफोब्लास्ट बारीक बारीक कोंब असल्या आल्या आल्याप्रमाणे अंकुर येतात. आता ब्लास्टोसिस्ट म्हणजेच पूर्ण ट्रोफोब्लास्ट यालाच बारीक बारीक कोंब बारीक बारीक कोंब येतात आणि ते कोंब आल्यानंतर प्राथमिक स्वरूपाचे कोरिओनिक लिव्हाव प्रायमरी असे त्याला म्हणतात. यामध्ये काय होते तर ट्रोफोब्लास्टची फक्त दोन आवरणे असतात. आता यामध्ये ट्रोफोब्लास्टची फक्त दोन आवरणे असतात, जे की बाहेरील जे की बाहेरील आवरण असतात त्याला सिन्सिटिओ ट्रोफोब्लास्ट असे म्हणतात. आवरण सायटोट्रोफोब्लास्ट असे त्याला. हे सर्व होण्याच्या शेवटी पा पाळी येऊन पाच आठवड्यात चालू होतं. आता हे शेवटी होण्याच्या अगोदर काय होतं तर पाळी येऊन पाचव्या आठवड्यात चालू असतो. सर्वसाधारण सहा ते आठ आठवड्यामध्ये डेसिडुआ बेझल जडित कोरियानिक व्ह्यू विलाईमध्ये मे मेझोड्रम तयार होतो. आता कोरियानिक विलाईजमध्ये काय होते तर मेझोड्रम तयार होतो. ते तयार झाल्यानंतर म्हणजेच दोन आवरणामध्ये त्याची जागा तयार होते. आता ज्यावेळेस फलित होते त्यानंतर दोन हे लोब तयार होतात आणि दोन लोब तयार झाल्यानंतर दुय्यम स्वरूपाचा विलो विलाय असे त्याला म्हणतात. त्या आकृतीमध्ये आपण पाहिलं सेकंडरी विलाय आणि इंटरव्हियल स्पेस, त्यामध्ये येणारे जे थे तिथून जाणारे रक्त स्पष्ट दिसते. आता तिथून येणारे आणि जाणारे जे रक्त असते ते स्पष्ट दिसून येते. त्यानंतर मेझोड्रम्स रक्तवाहिन्या, जो मेझोड्रम्स असतो त्यामध्ये रक्तवाहिन्या तयार होतात. त्या टर्श टर्शरी टर्शरी विलाय म्हणजे टर्शरी विलाय असे त्याला म्हणतात. अशा प्रकारे वाढ होणाऱ्या कोरियानिक विलाय कोरियानिक फ्रंटझोम फ्रंटझोम्स असे त्याला म्हणतात. झाडामध्ये खा फांद्याप्रमाणेच याची वाढ होते. आता झाडामध्ये कशी फांद्या फांद्याची वाढ होते तसंच प्लॅसेंटामध्ये झाडाच्या प्रमाणासारखी त्याची वाढ होते आणि वाढ होत जाऊन त्याचा प्लासेंटा तयार होतो आणि त्याची वाढ होत जाऊन त्याचा प्लासेंटा तयार होतो. वरून आपल्याला प्लासेंटा कसा तयार होतो याची संपूर्ण कल्पना येईल. आता वरून प्लासेंटा कशा प्रमाणात तयार होतो ते पुढे आपण पाहूया. याच वेळेस डेसिडुआ कॅप्सुलिकल प्राथमिक स्वरूपात कोरिओनिक विला विलाया नाहीसे होऊन जाऊन गुळगुळीत कोरियन उतरते, त्यालाच कोरियानिक लेव्ही असे म्हणतात. याचेच पुढे कोरियान व मेम्ब्रेनमध्ये रूपांतर होते. आता याच्याच पुढे काय होते तर कोरियानिक आणि मेम्ब्रेनमध्ये रूपांतर होते. यामध्ये रूपांतर झाल्यास आतील आतील जो पृष्ठभाग आहे त्यालाच ॲम्निकॉल चिकटलेला असतो. आता आतील जो पृष्ठभाग आहे त्यालाच ॲम्निकॉल चिकटलेला असतो, तर बाहेरील पृष्ठभाग हा डेसिडुआ कॅप्सूल्सचा चिकटलेला असतो. सर्वसाधारण गरोदरपणाच्या बाराव्या आठवड्यात ते डेसिडुआ व्हीर विरला जाऊन या अवस्थेत दुय्यम स्वरूपाची विलाय तयार झालेले असते. इंटरव्ह्युअल इंटरव्ह्युअल स्पेसमध्ये डेसो डेसिडुआमधील रक्त आत येऊन रात रक्त आत येऊ शकते तसेच बाहेर जाऊ शकते. एम्ब्रियोची वक्रता आणखी वाढली जाऊन याच योकसचे दोन भाग तयार झालेले आहेत. आता पुढील दोन भाग ते आपण तोपर्यंत डेसिडुआ. आता डेसिडुआची ग्रंथी ही जी आहे ही डेसिडुआची ग्रंथी आणि हे डायग्राम तुम्हाला येणार नाही आहे पेपरमध्ये, तरी पण तुम्ही याचं रिव्हिजन करून घेऊ शकता.
हे फक्त एवढंसुद्धा प्रश्न क्वेश्चन लिहिताना फक्त तुम्हाला काय लिहावं लागतो? जरायू व प्लासेंटा. आता प्लासेंटाचे त्याच्यामध्ये काय येतं? प्लासेंटा टर्म, त्याचा आकार, जाडी व वजन आणि दोन भाग त्याचे, एक म्हणजे मातेकडील पृष्ठभाग, दुसरा आणि गर्भाकडील पृष्ठभाग. हे एवढंच तुम्हाला पेपरमध्ये येते, प्लासेंटा आणि त्याचे भाग. म्हणून तुमच्यासाठी ही डायग्राम खूप खूप महत्त्वाची आहे. ही डायग्राम तुम्हाला पेपरमध्ये येतेच, पाहून घ्या एकदा काढून आणि काढून तुम्ही रिव्हिजनसुद्धा करू शकता. प्लासेंटाची व्यवस्थित इंटरनेटवर डायग्राम भेटत नाही सोपी सोपी मराठीमध्ये. याची ही डायग्राम आणि पूर्ण विश्लेषण म्हणजे याचे दोन पृष्ठभाग वर डायग्राम, याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता तुम्ही. नेक्स्ट आहे पूर्ण वाढीचा प्लासेंटाची रचना. आता त्याच्यानंतर आहे रचनासुद्धा येते. तर ही आपलं काही एवढं डेफिनेशन पेपरमध्ये येत नाही, सॉरी डायग्राम पेपरमध्ये येत नाही, आपण ते घेणार नाही. आपल्यासाठी जे महत्त्वाचं आहे तेच आपण या ठिकाणी घेऊ. नेक्स्ट आहे प्लासेंटाची रचना, स्ट्रक्चर ऑफ प्लासेंटा. गर्भाशयामध्ये प्लासेंटा हा आतील बाजूने म्हणजेच गर्भाकडील बाजूने ॲम्निऑटिक व कोरिओनिक मेम्ब्रेनमुळे तयार, तर बाहेरील बाजूने म्हणजेच मातेकडील बाजूने बेझल लेअर प्लेट या दोन्हीमध्ये मर्यादित असतो. आता गर्भाशयाची रचनामध्ये काय आहे तर गर्भाशयाच्या मध्ये जो प्लासेंटा आहे तो प्लासेंटा हा आतील बाजूने व गर्भ म्हणजेच गर्भाकडील बाजूस ॲम्निऑटिक व कोरिओनिक मेम्ब्रेनमुळे तयार, बाहेरील बाजूने म्हणजेच मातेकडील बाजूने बेझल लेप लेअर प्लेट या दोन्हीमध्ये मर्यादित असतो. दोहोमध्ये इंटरव्ह्युअल स्पेस असून तिच्यामध्ये मातेचे रक्त असते. आता दोघांमध्ये इंटरव्ह्युअल स्पेस असून काय होते तर त्याच्यामध्ये मातेचे रक्त हे रक्तामध्ये गर्भाकडून आलेला जो स्टेम आहे तो व्हिलायच्या शाखा म्हणजेच उपशाखा तयार झालेली कोरिओनिक व्हिल्स व्हिलाय पोहत असतात. त्याच्यामध्ये कोरिओनिक व्हिलाय व्हिलाय पोहत असतात. ॲम्निऑटिक मेम्ब्रेन ज्यावेळेस delivery labour pain patient labour pain ज्यावेळेस चालू होतो त्यावेळेस ॲम्निऑटिक मेम्ब्रेन हे रप्चर होत असते. त्याच्यासाठी ॲम्निऑटिक मेम्ब्रेन हे खूप महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी. गर्भाकडील बाजूस असून हे क्युबिकल एपिथेलियम व पेशीची एकरी आवारापासून तयार झालेले असते. आता गर्भाकडील जी बाजू आहे ती कशापासून तयार झाली असते तर एपिथेलियम व पेशीची जी एकेरी आवरणापासून तयार झालेली असते त्याला ॲम्निओटिक मेम्ब्रेन ॲम्निओटिक मेम्ब्रेन व कोरिओनिक मेम्ब्रेनला अगदी सेल सैलसरपणे जोडलेली गेलेली असते. प्लॅसेंटा तयार होण्यामध्ये म्हणजेच ॲम्निओटिक मेम्ब्रेनचा अजिबात सहभाग नसतो. आता प्लॅसेंटा तयार होण्याच्या मध्यभागी म्हणजे काय, प्लॅसेंटा कशामध्ये तयार होतो तर त्याच्यामध्ये ॲम्निओ व मेम्ब्रेनचा अजिबात सहभाग नसतो. हे मेम्ब्रेन पारदर्शक असून, आता हे मेम्ब्रेन कसे आहे तर पारदर्शक असून अति चिकट, चिवट व मजबूत आहेत. अति चिवट व मजबूत आहेत. याची जाडी एक या पाच ते एक ते दोन मिमी इतकी असते. हे आवरण आतील बाजूने सतत गर्भ गर्भोदकाच्या सान्निध्यात असलेले गुळगुळीत, मऊ, चिकचिकीत व स्लिप स्लिपरी असते. आता हे कसे असते तर गर्भोदकाच्या संध्या सान्निध्यात असलेली गुळगुळीत व मऊ, चिकचिकीत व स्लिपरी असते. नाळेवर देखील वेष्टन असते. या आवरणापासून गर्भोदकाची पिशवी तयार झालेली असते. आता या अशा आवरणापासून गर्भोदकाची पिशवी तयार झालेली असते. नेक्स्ट आहे कोरिओनिक प्लेट. कोरिओनिक प्लेटमुळे प्लेटमुळे डेसिड्युअल स्पेसची आतील सीमा तयार झालेली असते. आता कोरिओनिक स्पेसमुळे काय होते तर डेसिड्युआची जी आतील आतीची आतील सीमा तयार झालेली असते. या प्लेट्सपासून सेमी विलायची सुरुवात होते. आता या प्लेट्सपासून कशाची स्टेम व्हिलची सुरुवात होते, स्टेम व्हिलची सुरुवात. कोरिओनिक प्लेटची रचना आतून बाहेरून बाजूस म्हणजेच गर्भाकडून मातेकडून व बाजूस त्याचे तीन भाग म्हणजे अ ब क. अम्बिलिकल वेनच्या शाखेचा अंतर्मुख असलेला प्रिमिटिव्ह मेसेन्कायमल टिश्यू, सायट्रोफ्लो सायटोट्रोफोब्लास्ट व सिन्सिटिओट्रोफोब्लास्ट असे त्याचे तीन आतील जी रचना आतील बाहेरून आणि गर्भाकडून असे तीन भाग. पहिला म्हणजे बेझल प्लेट. यामध्ये काय होते, बेझल प्लेटमध्ये समाविष्ट असलेली जी रचना आहे ती रचना बाहेरून आतील बाजूस म्हणजेच मातेकडील बाजूने गर्भाकडील बाजूस येते. आता डेसिडुआची जी बेझल वरील कॉप्टक व स्पंजी लेअरचा भाग, बेज गर्भाकडील कॉप्टक व स्पंजी लेअरचा जो भाग सिन्सिटिओट्रोफोब्लास्टच्या बाहेरील आवरणाचे फायबर्स फायबर डिसर्जन होऊन ते सायकोट्रो सायटोट्रोफोब्लास्टमध्ये डेसिडुआची यांच्याशी एकत्रित येऊन तयार झालेले आवरण असते, म्हणजे सायटोट्रोफोब्लास्ट कवर आणि C C syncytio trophoblast blast sorry syncytio trophoblast. Basal layer तर बेझल लेअरमध्ये ठिक ठिकठिकाणी डेसिडुआची बेझल थरापासून निघालेली काही भाग असतात. त्याच्यानंतर आहे इंटरव्हिलस स्पेस आणि स्टेम व्हिलाय व कोरिओनिक विलायची रचना. त्याच्यानंतर हा क्वेश्चन तुम्हाला महत्त्वाचा आहे, प्लॅसेंटाच्या रचनात्मक वाढीतील महत्त्वाचा घटक. तर इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि चॅनलला सब सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा डायग्राम पाहून घ्या. हा क्वेश्चन तुम्हाला फार महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे रिव्हिजन करा. जरायू, प्लासेंटा, प्लासेंटाचे मुख्य जे भाग आहेत, एक मातेकडील पृष्ठभाग व गर्भाकडील पृष्ठभाग. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.